भरलेले आहेत.
55.
55% भरलेले आहेत आणि म्हणा किती, 76 ना, हा 76% भरलेले. बघू शकता आणि बघू शकता किती मोठा स्विमिंग पूल आहे.
अरे पाणी बाहेर काढेल.
इकडं मैदान आहे मोठा.
मावशीचा रेकॉर्ड तोडलेला आहे. जरा बारीक करा, रस्त्याला बसल्या.
बघू शकता इथं पाणीपुरी घेतलेली आहे. अरे बाबा मा माझी चप्पल तुटली काय बघा. ए तुझी चप्पल उडत तर माझी चप्पल तुटली.
जय Maharashtra public, good morning. Good morning म्हणजे आता 11:30 वाजलेले आहेत आणि आता आमचा नाश्ता झालेला आहे. आम्ही 10ला उठलेलो आणि आज आहे आमचा result.
Result.
तर आमच्या पोटात असे छोटे छोटे अशा कळा येतात बारीक बारीक
आणि छातीशी धक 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 अशी होते.
असे होते आणि जाम बेकार वाटते. आजची फिलिंग तर खूप बेकार आहे.
असं वाटतं काय होईल काय नाही, जग उलट पलट होईल
हा असं वाटतं आणि जाम बेकार वाटतं गाईज. आणि नुसतं टेन्शन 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 आले. तसं पेपर तर लिहिले चांगला, पण तरी पण थोडाफार तरी टेन्शन आलेच.
आलेच.
मी काल बोलत होतो का मला काही टेन्शन ना, पण जसा दुसरा दिवस उगवला आणि जसं म्हणजे एक एक मिनिट असं म्हणजे जवळ म्हणजे एक एक तास असा मी कार्तिकीला असे म्हणत, ए कार्तिकी एक तास आता, कार्तिकी दोन, असं धगधग आमची अशी वाढत होती. तर बघू आपण नंतर कसा आमचा result येतो.
डेंजर.
तर चला नंतर भेटतो, बाय बाय.
खूप टेन्शन मध्ये आहे परी आमची आता. तो एक मिनिट राहिलेला आहे. परीचं टेन्शन बघू शकता तुम्ही आता. परी इकडे बघ एकदा.
एक बाजूला
हा वाजला. खाली कर एकदा. हा, वापस घे. हा.
काय तुम्ही बघू शकता आता मावशांच्या घरी आहो आणि आमचा result पण लागलेला आहे.
Music.
हिला भरलेले आहेत
55.
55% भरलेले आहेत आणि म्हणा किती, 76 ना, हा 76% भरलेले आहेत मला.
76.
तर हा खुश आहात आणि मी रडलो पण तरी, कारण की काय म्हणतात सांगेल.
आणि आम्ही दोघी खूप खुश आहे.
तर आता बघू शकता मामाचा आमच्या टॅटू शॉप आहे. तर बघूया आपल्या मामाचं काय काम चालू आहे. हा बघा असं नाव आहे. तर आम्ही एंटर केले आतमध्ये आणि तर मामाचं काय थोडा काम चालू आहे.
हो, झाला झाला, पूर्ण झालेलं आहे काम. तुम्ही पास झाला दोघी, अभिनंदन तुमचं दोन्ही.
हो, thank you.
Thanks. Love you.
ओके, टॅटू पूर्ण झालेला आहे. त्यांचा फेस घे त्यांचा. ओ शर्मा गई मैं हाय हाय, घबरा गई मैं हाय हाय.
बसलेले डस्टबिन आकार बघा डस्टबिन. कार्तिक बसलेली
हाय गाई, बघा डस्टबिनची काय हालत करून ठेवली आहे. डस्टबिन ना रली आता स्टूल झालेला आहे.
डायरेक्ट बसलेले. तर चला नंतर भेटतो. गाईज, आता मी म्हणजे जेवलेलो, कधी जेवलेलो आणि आता आम्ही चाललेलो आहे स्विमिंग पूलला पेंडालकरला. तर बघू शकता आमची इथं गँग, चिंटू, तिचं नाव काय, रितू, रचना, कार्तिकी आणि यांचा
रितू, दिव्या, मिंटू, अजून दीदी.
इल्ली, हा मिंटू आणि दिव्या आणि पुरे राजवीर आहे आणि मामाच्या पुढे गेलेले आहेत. तर चला पेंडालकरला गेल्यावर दाखवतो. आता आम्ही पेंडालकरला पोहोचलेलो आहे, बघू शकता. अख्खी रिक्षा रिकामी झालेली आहे. आमचं कपडे पण निघलेलं आहे. आता कुठं येतं स्विमिंग पूल?
चिंकून चिंकून माझी
मामा आहे. हे स्विमिंग पूल आहे. हा
काहीतरी बघायचं आहे.
तुम्ही बघू शकता आम्ही तर पोहोचलेलो आहे आणि तर राजू उतरलेला आहे, एक कर्तव्य, आणि तिकडे आम्ही चिल्ल उतरलेले आहे, बघू शकता.
अरे पाणी बाहेर काढेल.
आणि बघू शकता किती मोठा स्विमिंग पूल आहे.
अरे
इकडं मैदान आहे मोठा आणि इकडे जतीन मडवी थोबारा 12 वाजलेले आहेत. सध्या कदा वाजता
टाकशील ना वापस.
मी वर्षा खाली आलेला आहे आता, बघू शकता जवळ यांचे. बघा रचना बुचकालली. आता इथं चिंट्याला फेकत.
तो टोणा तो टोणा पाणी. ए बुचकाली बुचकाली बुचकाली.
त्याच्या बाहेर नाही मग ओली मारीन.
तो तिकडे राजवीर आहे. Guys, तुम्ही बघू शकता आता आम्ही इथून निघलेलो आहे आणि आता जाई म्हणून आलेले पोल म्हणजे आंघोळ करून आलेले आहेत. आणि आता थोबार बघू शकता, क्लोरीनच्या पाण्यात अख्खा थोबार घाण केलाय, अख्खं काली झाले. शी थोबार बघ तुमचा.
इकडं बघ, टच नाही की.
ती चप्पल पण तुटली. सगळ्यांचा चेहरा बघ चालले. तर चला नंतर भेटतो.
1 hour later.
काय जातात आम्ही तर डायगरवर आलेला आहे मिठाई घ्यायला. तुम्ही बघू शकता इथे मिठाई घेतलेली आहे. तुटली जी बॅग तुम्ही घेतलेली तर काजू कतरी. तर चला नंतर भेटतो.
गाईज आम्ही घरी पोहोचलेलो आहे आणि परीला दहावीमध्ये 76 ना हिला 55.
आणलं अरे
थांब पहिले बेऱ्यान.
तर बघा आईला दे.
दहावीला कोण होता? आम्ही दोघे पण का?
आम्ही कॉंग्रॅच्युलेशन
आलो थांब पहिले बेऱ्यान.
त्याला पहिले बेरेंशी देऊन होते. Congratulation, thank you, thank you.
Thank you.
आई बसले इथं.
Vlog.
Blog blog.
आणि आता आमचा आणला आहे ज्ञानी बाबा. चला आता
कसली माझा गुप
तुझ्या पाचवीची पार्टी गेली. आता युगा मावशींची इथं आता आलं.
Thank you thank you.
नाव काय जा?
तुझं नाव मायरा.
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 आणि संदीप मामा आता घरात चालले. ये युगा मावशी इथे. बाबा आणि त्यांच्या दोन पोरी. नाव काय?
बाबा वा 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 भारी भारी.
तर चला नंतर भेटू. गुस्ताव मावशीचा रेकॉर्ड तोडलेला आहे.
जरा बारीक करा, रस्त्याला बसल्या बसल्या तुम्हाला मागतील.
घरांच्यानच दिले अक्कल बाहेर तिकडे टुकर टुकर.
हा, मग टुकर टुकर.
घरांच्या ना मोठ्या मोठ्या.
मावशी तुला पार केला ना? तुला क्रॉस केला ना? तुला
हा, मला क्रॉस केला, मला बीट केला.
बीट केला.
कसं बीट केलं ते मला माहिती आहे. Don't worry, okay?
तिला दे पिसार आई.
पिसार.
चला बाबाले दहावी पास.
मामा घे.
अय, घे नाही मामा, नाही मामा, लाजिंग आईला दे.
मावा आहे.
हा चला, ओम मामांची आई. ही आमची अजून एक आई, अजून एक आई. आई कर. मामांच्या गाडीतून घुसलो. अडक अडक, बहुत खुशी हुई.
नहीं रोई भी हम.
ये नहीं रोई थी क्योंकि हमारे खुशी के आंसू नहीं थे. आईला दे.
बहुत खुश थे क्योंकि
इसकी कोई गारंटी नहीं.
पाच झालो.
चला आता शरद मामांची गारंटी.
कोण आहे का?
मामी.
कोण आहे का इथं? आंब्याचा ज्यूस बनवला घेतले.
हाय.
हा सुजल मामाचा घरवंत आणि वाडे वा आमची आई दरवाजात उभी आहे. आहे सुजल मामा, आई ना बाबा तिथे आहेत. चला ना, मामा इथं झोपले. जो मला बघा कातुरी कातुरी बोलतोय ना. तिकडे अजून एक मामांच्या घर आहे.
A few moments later.
So काय तुम्ही होता, आता आम्ही आलो कोण्यान, कारण की आज आमचा result होता. मी बोललो राहुलची पाणीपुरी खायची, तर मावशाली चला मी देतो पार्टी तुम्हाला. राहुलची पाणीपुरी खायला आलेली आमची अख्खी फॅमिली. राजूचा राहुलची पाणीपुरी खायला आलेलो आम्ही. तर चला पाणीपुरी खातो आणि नंतर भेटतो. आता पाणीपुरी खाऊन आलेलो आणि आता आलेलो तर मी चायनीज सेंटर बाग काय टिल्लू खायला आलेला.
आणि आमची पिल्लू दिसल्या
आणि आमचा टिल्लू याचा मित्र आहे, याचा मित्र आहे ना.
चायनीज वाल्यांना नाव ठेवले
आम्ही इथं चायनीज खावतो एकदा आणि याचा मित्राला ए टिल्लू ऐसा बोला, असा बोला त्याला.
आणि तो तिथं आहे.
हा, तो होता. आमच्या बाब्यामाचं नाव आजपासून टिल्लू आहे, टिल्लू. ए बे बाब्यामा, असू नका एकदा, असू नका. राजवारी खल पडतो बाब्यामाचं.
तुझ्या गालावर पडते गली.
तर चला नंतर भेटतो घरी. गाईज, आता आम्ही इथं कार्तिकवर प्रँक करतो.
तरी गाईस तर बघू शकता.
आता
आम्ही आता घरी चाललोय.
आता आम्ही घरी चाललेलो आहे.
आणि इथं आलेला आहे आम्ही कालोखात. चालत चालत जा पुढे ठुमुक ठुमुक.
गाईज, आता आम्ही इथे कार्तिकीवर थोडा प्रँक करणार आहोत. हिला पुढे जाऊन देणार आहोत आणि आम्ही रस्त्याने थांबणार आहोत. आणि तुम्ही रस्ता बघू शकता किती कालोख आहे मध्ये.
तो पण
बघू शकता, बघ किती कालोख आहे. तर चला, ब्लॉग इथंच म्हणजे ब्लॉग मी चालूच ठेवतो आणि प्रँक पण असं मला वाटत नाही सक्सेसफुल होईल, पण आपण करू. तर चला, नंतर भेटतो. गाईज, रस्ता मस्त चालू आहे यांची, बघू शकता. आणि माझी चप्पल तुटली गाईज, बघा. ए, तुझी चप्पल उडत तर माझी चप्पल तुटली.
असंच होतं गाईज, कोणाची बुराई करायची नाही.
माझी नव्हती चप्पल, मम्मीची चप्पल होती गाईज. मम्मीची चप्पल होती आमच्या.
मम्मीची आता 500 शिवाय.
करत होतो कार्तिकवर आणि प्रँक माझ्यावरच झाला ना गाईज.
कुठची है तू, कुठची?
नाही, मला अंगणात तुझ्या पार्टनर कीर आहे. मग आम्ही रस्त्यात किकाडलो आणि पार्टनर काय कीर बीर नव्हती, तो फक्त मजाक होता. आणि बघू शकता आमची भूता
अरे जेव्हा लाईट चालू होतं तेव्हा याची लाईट चालू नाही कवाच काय व्हायची.
होता.
भेटूया आपण पुढे.